शेतकरी मित्रांनो नमस्कार. पालवी ॲग्रिकोमध्ये मी स्वप्नील देशमुख तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, का कांदा पिकामध्ये आपल्याला सल्फर अतिशय महत्त्वाचा घटक आहे. ते सल्फर टाकण्यामागे काय कारण आहे, त्यासोबतच सल्फरची पिकासाठी काय काय फायदे आहेत हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला सल्फरचा योग्य वापर करता येईल. तसेच सल्फरचे फायदे समजून घेतल्यास तुम्हाला सल्फरचे महत्त्व देखील समजेल. तर चला जाणून घेऊयात सल्फरचे कांदा पिकामध्ये महत्त्व. तर मित्रांनो, सल्फरचे महत्त्व जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सल्फर नक्की का वापरावं? सल्फर म्हणजेच अर्थात गंधक. तर गंधक जे आहे या गंधकामुळे वेगवेगळी कामं आपल्याला पिकामध्ये होतात, तसेच टाकलेली खतंसुद्धा अपटेक होतात. मग याच्याबद्दल संपूर्ण माहिती तर आपल्याला असायलाच पाहिजे की नाही? तर जाणून घेऊयात सल्फरचे संपूर्ण माहिती तसेच फायदे. तर सल्फर एक अशी ख खताची मात्रा आहे जी दिल्यामुळे आपल्या पिकाच्या सर्वांगीण वाढीवर त्याचा परिणाम होतो. सर्वांगीण वाढ म्हणजे काय, तर आपण याचा मातीतून प्रयोग करू शकतो किंवा वॉटर सोल्युबल खतामधून सुद्धा याला देऊ शकतो किंवा लिक्विडमध्ये सुद्धा आता सल्फर मिळतो. म्हणजे तीन प्रकारचं सल्फर आपल्याकडे अवेलेबल आहे. आता यामध्ये सल्फरचं काय कार्य काय आहे, तर सल्फर आपण मुळापाशी मुळाजवळ टाकलं किंवा मातीमध्ये मिसळून जर दिलं तर सल्फरमुळे काय होतं, तर पांढऱ्या मुळांची वाढ सुरू होते. त्यासोबतच जी न्यूट्रिशन कमी पडतात किंवा अपटेक होत नाही तर असे न्यूट्रिशन अपटेक करण्याचं काम देखील सल्फर करतं. त्यासोबतच थंड हवामान असेल तर उष्णता निर्माण करण्याचं काम देखील सल्फर करतं. यासोबतच जमिनीमध्ये काही बुरशी असेल तर त्या बुरशीला रोखण्यासाठी सुद्धा सल्फर हे अतिशय महत्त्वपूर्ण ठरते. त्यासोबतच सर्वांगीण जी अन्नद्रव्य असतात म्हणजे nitrogen, phosphorus, potassium, calcium, magnesium, sulphur यासोबत इतर अन्नद्रव्य, तर यांनासुद्धा अपटेक करण्याचं काम सल्फर हे करतं आणि यामुळे आपल्याला सल्फर वापरणं अतिशय गरजेचं असतं. आता सल्फर किती वापरावं, तर आपल्याकडे बेंटोनाइट सल्फर म्हणजे जे डाळीप्रमाणे जे सल्फर येतं हे जर सल्फर असेल जे नव्वद टक्क्यामध्ये आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळतं, तर याचा वापर आपल्याला सरासरी प्रति एकर दहा किलो एवढा करायचा आहे. आता याच्यामध्ये थोडीशी मात्रा वाढवली तरी चालतं, परंतु कांदा पिकामध्ये, कापूस पिकामध्ये किंवा सोयाबीन किंवा शे भुईमुग म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला तेलाचं प्रमाण वाढवणारी जी काही पिकं आहेत किंवा ज्या पिकाचं तेलाचं उत्पादन आपल्याला घेता येतं यामध्ये आपल्याला याचा सर्रास वापर करायचा असतोच. परंतु कांदा हे एक अविभाज्य घटक हा शेतकऱ्यांच्या आयुष्यातला आहे, त्यामुळे कांदा पिकाचं उत्पादन वाढीसाठी सुद्धा तसेच बुरशी लागू नये, मुळाची वाढ व्हावी याच्यासाठी आपल्याला सल्फरची मात्रासुद्धा कांदा पिकामध्ये दिलेली पाहायला मिळते आणि यामुळेच सल्फर हा एक अतिशय महत्त्वाचा घटक आपल्या पिकांसाठी ठरलेला असतो. तर आता याचं तीन फॉर्म जे आहेत, तर याच्यामध्ये पहिलं डाळीचं डाळीप्रमाणे येतो तो बेंटोनाइट सल्फर, तो आपल्याला सर्वसाधारण प्रति एकरसाठी दहा किलो वापरायचा असतो. दुसरा वॉटर सोल्युबल जो अतिशय छोट्या छोट्या पार्टिकल्समध्ये येतो म्हणजे थोडक्यात पावडर फॉर्ममध्ये येतो, तर तो आपल्याला सर्वसाधारण प्रति एकरसाठी तीन किलो पाण्यातून द्यायचा असतो. आणि तिसरा जो येतो तर तो येतो लिक्विड फॉर्ममध्ये. आता लिक्विड फॉर्ममध्ये वेगवेगळ्या कंपन्यांचे वेगवेगळे पर्सेंटेजमध्ये येतो. तर सर्वसाधारण एक लिटरपासून तीन लिटरपर्यंत आपण लिक्विडमधला सल्फर देऊ शकतो. तसेच लिक्विडमध्ये आपल्याला वेगवेगळे प्रमाण पाहायला मिळतात. म्हणजे उदाहरण झालंच तर नॉन ऑर्गॅनिकमध्ये जर असेल तर साधारण वीस टक्के तीस टक्के या प्रमाणामध्ये पाहायला मिळतो. तसेच जो बुरशीनाशक म्हणून काम करतो तर तो ऐंशी टक्क्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तसेच सल्फरचा जर आपण विचार केला तर हरूसारख्या बुरशीनाशकामध्ये सुद्धा सल्फर कंटेंट दिलेला असतो. म्हणजेच अर्थात ज्याप्रमाणे मी तुम्हाला माहिती सांगितली की बुरशीनाशक म्हणून काम करतो, वाढीसाठी म्हणून काम करतो, अपटेक करण्यासाठी काम करतो, तर सल्फर जे आहे हा एक ऑलराऊंडर घटक आहे जो आपल्याला प्रत्येक पिकामध्ये कार्य करताना पाहायला मिळतो. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. तसेच व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, तसेच व्हिडिओला लाईक करा आणि आमची माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आमच्या चॅनलला पोहोचवा. त्यासोबतच तुम्हाला शेतीविषयक इतर माहिती जर पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये पालवी ॲग्रिकोचा टोल फ्री क्रमांक आहे, त्या क्रमांकावर संपर्क करून तुम्ही शेतीविषयक इतर माहिती तसेच उत-, इतर उत्पादनाबद्दल देखील माहिती घेऊ शकता, जी तुम्हाला रोजच्या कामामध्ये लागते. धन्यवाद.